नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील जांभूळ गावामध्ये 10वी 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यासाठी उद्योजक संदीप भाऊ ईश्वर काकरे यांच्या वतीनं व ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी आयोजन करत असताना या विद्यार्थ्यांना जे काही सत्कार समारंभामध्ये पर्यावरणाचं महत्त्व, पर्यावरण संवर्धन संरक्षण ही जबाबदारी म्हणून वृक्षरोप दिलेले आहेत आणि IPS युवकांचे आयडॉल विश्वास नांगरे पाटील साहेब यांचं मनमे हे विश्वास हे पुस्तक आणि पेन देऊन त्यांचा या ठिकाणी भव्य सत्कार करण्यात आलेला आहे. आणि या जांभूळ गावामधले जी MPSCमधनं सहाय्यक गटविकास अधिकारी म्हणून जिची स्पर्धा परीक्षेमधनं निवड झालेली आहे ती मयुरी यशवंत जांभूळकर भेगडे हिचं मार्गदर्शन झालेलं आहे. आणि याच गावातली आरती गुलाब ओहाळ ही महाराष्ट्र पोलीस झाल्याबद्दल तिचाही सत्कार करण्यात आलेला आहे. आणि गावांनी सत्कार करून या यशस्वी विद्यार्थ्यांच्या पाठीवर थाप दिलेली आहे. तर या ठिकाणी उपस्थित असलेले जे मान्यवर आहेत, भाऊ काय या कार्यक्रमाबद्दल सांगणार?
या ठिकाणी मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी संदीप ईश्वर काकरे यांनी जे प्रयत्न केलेत त्याबद्दल मी त्यांचं कौतुक करतो आणि असेच कार्यक्रम पुढे राबवावं यासाठी शुभेच्छा देतो.
तर या ठिकाणी माजी सरपंच पैलवान अंकुश भाऊ काकरे आहेत, काय शुभेच्छा द्याल कार्यक्रमात?
आज आमचे बंधू संदीप भाऊ काकरे यांनी या 10वी व 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी एक चांगला संकल्प आयोजित केलेला आहे. तरी यापुढे जाऊन लहान या 10वी 12वी झालेल्या विद्यार्थ्यांनी पुढं भविष्यात काय करावं याचं मार्गदर्शन मयुरीताईंनी यांनी केलेलं आहे. त्यांना मी शुभेच्छा देतो.
तर या ठिकाणी ज्यांनी कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये प्रमुख भूमिका घेतली योगेश भाऊ काकरे, काय कार्यक्रमाबद्दल सांगाल?
आमच्या गावचे युवा उद्योजक आणि समर्थ टावेचे मालक संदीप भाऊ ईश्वरराव काकरे यांच्या संकल्पनेतून जे आज 10वी 12वी ज्या विद्यार्थ्यांचं सत्कार समारंभ केलेला आहे त्यांना प्रमुख उपस्थिती म्हणून मयुरीताईंनी, परत आरतीताईंनी आणि स्वतः वाघमारे सरांनी मोलाचं असं मार्गदर्शन केलेलं आहे. तेच ह्या प्रमुख जे मान्यवर आहे त्यांचे दाखले घेऊन आपण ही जे दाखले दिलेले आहेत त्यांचा त्या दाखल्याचा विचार करून पुढील वाटचालीकरता प्रगती करावी हीच विनंती करतो आणि थांबतो.
या ठिकाणी जांभूळगावची कन्या जी MPSCमधनं सहाय्यक गटविकास अधिकारी म्हणून निवड झालेली आहे आणि तिचं मार्गदर्शन या 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी ठेवण्यात आलं. तर काय सांगाल की विद्यार्थ्यांना काय मार्गदर्शन केले की तुमच्या पावलावर पाऊल देत हेही MPSCमधनं पुढे आयुष्यात मोठे झाले पाहिजे?
सर्वप्रथम माझ्या गावकऱ्यांचं खूप खूप धन्यवाद की त्यांनी आज इथे माझा सत्कार केला. त्यानंतर 10वी 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांनाही त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. तसेच त्यांनी माझा आदर्श घेऊन, माझा आणि आरतीचा, तसं आमच्या गावात आधीही एक PSI काकरेताई होऊन गेला, त्यांचाही आदर्श घेऊन स्वतःचं करिअर म्हणजे स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देते.
बरं, यांना अभ्यासाबद्दल आणि भावी तुम्ही जे स्पर्धा परीक्षेविषयी काय महत्त्वाचं सांगितलं?
नक्कीच हा संघर्षाचा काळ असतो आणि इथे हिंमत न हारता तुम्हाला प्रत्येक परीक्षेला सामोरं गेलं पाहिजे. अपयशाने न खचता प्रत्येक वेळ धीराने उभं राहिलं पाहिजे आणि आपल्या आईवडिलांचं नाव कमवलं पाहिजे या क्षेत्रामध्ये.
जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास, सातत्य असेल तर तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये यशस्वी होऊ शकता. या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस झालेली आरती गुलाब ओहाळ आहे, काय शुभेच्छा देतील या कार्यक्रमात?
गावकऱ्यांचे धन्यवाद मला इथं बोलवल्याबद्दल आणि दहावी बारावीचा सर निकाल लागल्यामुळे त्यांचा सत्कार केल्याबद्दल सगळ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद.
बरं, पोलीस होण्यासाठी तू काय प्रयत्न केला, कशा पद्धतीनं स्वतःला प्रिपेअर केलं?
अभ्यास आणि ध्येय चिकाटी पाहिजे तेव्हा माणूस आपलं ध्येय साध्य करू शकतो, बस एवढंच बोलतो.
तर ज्यांचा सत्कार झालेला आहे, काही विद्यार्थी आहेत, काय सांगशील? गावाच्या वतीनं तुमचा प्रथम सत्कार झाला.
नमस्कार, माझं नाव सृष्टी सतीश ओहाळ. मी यावर्षी 12वी पास झाले आहे. तर आपल्या गावात जांभूळ गावातील ग्रामस्थ तसेच संदीप भाऊ काकरे आणि इतर ग्रामस्थांनी आमचा हा सत्कार समारंभ ठेवला. ह्यांचे मी मनापासून खूप खूप आभार मानते आणि असाच हा कार्यक्रम राबवला पाहिजे ही त्यांना विनंती करते आणि धन्यवाद.
बरं. काय नाव तुझं, काय सांगशील?
माझं नाव वैष्णवी विकास जांभूळकर. माझी ह्यावर्षी दहावी झाली आणि आज जो पण समारंभ गावात झालेला आहे हा आमच्या एक पाठीवर शाबासकी दिलेली आहे. त्यासाठी मी संदीप काकांचं खूप खूप आणि संदीप काका आणि ग्रामस्थांचं खूप खूप धन्यवाद करते. एवढं सांग.
महिला मावळ केसरी झालेली भक्ती अशोक जांभूळकर आहे. तिने दहावीला तिला 82% मिळालेले आहेत. क्रीडा आणि गुणवत्ता ह्याची सांगड घालत ती पुढे पुढे जात आहे. तर गावाच्या वतीनं तर आज तुझा सन्मान झाला, काय सांगशील?
पहिल्यांदा तर मी सगळ्या ग्रामस्थांचे आणि संदीप भाऊंचे आभार मानते की त्यांनी आमच्या पाठीवरती एक
कौतुकाची
कौतुकाची थाप टाकली, त्यांचे मनापासून आभार.
तर या ठिकाणी ग्रामस्थ आहेत. हा, काय नाव आणि काय सांगाल?
मी राजू गाडे. आज आमच्या जांभूळ गावामधील एक युवा उद्योजक संदीप काकरे यांनी दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी उत्सवासाठी सत्कार समारंभ आयोजित केला. तर संदीपच्या बाबतीत सांगायचं झालं तर हाच कार्यक्रम करत नाहीये. गावची यात्रा असो, अखंड हरिनाम सप्ताह असो, इतर कुठलेही असो, आता देवदर्शनच्या महिलांच्या अक्कलकोट महाराजांना त्यांनी ट्रिप आयोजित केली. स्वामी समर्थांचा इथं कार्यक्रम भरतो, त्यासाठी सहकार्य करतात. कुठलाही कार्यक्रम असला तरी संदीपच्या या गावासाठी किंवा विद्यार्थ्यांसाठी खूप मोलाचं योगदान आहे. विद्यार्थ्यांना कुठली अडचण आली, कुणाला आता शिकण्यासाठी वह्या नाही, पुस्तकं नाही, त्यासाठी सुद्धा संदीप भाऊ सहकार्य करण्यासाठी तत्पर आहे. मी एवढं बोलून संदीप भाऊचं आणि पहिलवान अंकुश भाऊ काकरे या कार्यक्रम आयोजित केल्या सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
काय नाव तुमचं आणि कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
माझं नाव महेश काकरे. आमचे बंधू संदीप काकरे यांनी चांगला उपक्रम राबवलेला आहे. मुलांना 10वी 12वी पास झाल्यानंतर जर त्यांच्या पाठीवरती कोणी शाबासकी दिली तर खूप त्यांना उत्साह येतो. तसं त्यांना आता जे पुस्तक दिले, सन्मानचिन्ह दिल्यानंतर त्यांचाही उत्साह अजून वाढेल आणि पुढं चांगल्या पद्धतीने अभ्यास करतील आणि यशस्वी होतील, तर हे नक्कीच.
तर जांभूळ येथील युवा उद्योजक संदीप भाऊ ईश्वर काकरे म्हणजे यात्रा असो, नवरात्र असतील, गणेश उत्सव असन किंवा देवदर्शन असन, प्रत्येक उपक्रमामध्ये ते पुढाकार घेत असतात. आणि आज या गावातील उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिल्यामुळे विद्यार्थ्यांना एक आत्मविश्वास वाढलेला आहे. आणि या कार्यक्रमाचं आयोजन करणारे, ज्यांनी आयोजन केलेलं आहे, युवा उद्योजक संदीप भाऊ ईश्वर काकरे आहेत. तर काय सांगाल कार्यक्रमाबद्दल?
आज झालेल्या कार्यक्रमाबद्दल 10वी आणि 12वी हे मुलांना कुठेतरी चांगलं स्थान भेटावं म्हणून कार्यक्रमाची मी उत्स्फूर्तता केली आहे. सर्वांनी उपस्थित राहिल्याबद्दल, मुलांनी, महिलांनी उपस्थित राहिल्याबद्दल, ग्रामस्थांनी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभार.
तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक उपक्रम राबवताय. मग देवदर्शन सहल आसन, त्यानंतर नवरात्र उत्सव असतील किंवा गणेश उत्सव असन, प्रत्येक कार्यक्रमामध्ये तुम्ही सहभागी असता. विद्यार्थ्यांना आर्थिक मदत पण तुमच्याकडनं होती, त्याबद्दल काय सांगाल?
महिलांना बाहेर जाण्याचं एक कारण भेटू शकतं किंवा त्यांना कुठं देवदर्शन घडो ही मला मनापासून इच्छा असते, म्हणून मी त्यांना कुठेही त्यांच्या सहमतीने विचारून त्यांना मी देवदर्शन घडवतो. आणि मुलांचं राहिलं, काही मुलांचे अडचणी किंवा प्रॉब्लेम काही असेल अडचणी, त्यांना काहीतरी मार्गदर्शन भेटावं किंवा त्यामुळे त्यांना मी आर्थिक मदतीचा हे करतो.
संदीप भाऊ ईश्वर काकरे यांच्या वतीनं आज कार्यक्रमाचं आयोजन झालेलं आहे आणि विद्यार्थी वर्ग या ठिकाणी प्रसन्न झालेला आहे आणि त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिल्यामुळं सर्व या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.